नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज कशाची तयारी चाललेली आहे? आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी विश करा. <laughs> त्याची तयारी चाललेली आहे. हे हॅपी बर्थडेचं असं हे आता नवीनच आणले आम्ही, ते चाललेलं आहे. असं बघ बघू शकताय, असं हे जोडायचं छान हॅप्पीचं जोडले. आता बर्थ चाललंय हे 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 असं. आणि गेल्या वेळेस आपल्या ते मोठे फुगे होतात की ना, तसलं आणलं होतं मोठं हॅपी बर्थडे लिहिलेलं. ह्यावेळेस हे आणलं जरा वेगळं. हे बघू शकताय, ते आहे, ते असं ते असतं आणि हे जोडायचं आणि पूर्ण ते झालं तयार. इथं हॅप्पी केलेलं आहे, हे बघू शकताय, असं हॅप्पी केलेलं आहे. मग हे आपल्या भिंतीवर चिटकवायचं मस्तपैकी. आणि आता हे हे बघू शकता, असं काय छान चमकणार आहे. आता आता जरा ते आहे ना अंधार, लाईटीमध्ये छान चमकेल. म्हणजे आता उजेड आहे, म्हणजे दिवस आहे आता, म्हणजे तरी पण किती छान वाटतंय. <laughs> हे चाललेलं आहे. आणि महत्वाचं आता हे फुगे पण फुगायचे चाललेले आहेत. अजून खूप फुगवायचे आहेत, पण म्हटलं हे अगोदर जोडून भिंतीला लावायचं आणि मग त्याच्या भोवती फुगे लावायचे, हे चाललेलं आहे. तर हे बघा फुग्याचं हे आपलं पाईप मस्तपैकी, आणि ह्याचं फुगवायचं. आपल्याला जेवढे पाहिजे मोठा तेवढे करायचं, त्यानुसार आकार होतो म्हणजे ह्याचा. आणि असं छानपैकी गाठ मारायची आणि झालं तयार. बघा, चला आता फुगवून घेतो मस्तपैकी. अजून खूप कामं आहेत करायची. तिकडे ठेवले बघू शकताय, <laughs> चाललेलं आहे आवरायचं, घेतो आवरून. हा हे बघा, हे बघू शकताय. आता हे असं फुगे ह्याला जोडून घेतलेत, हे दिसतंय काय? हे असं द दोरीच आहे म्हणजे प्लास्टिकची. त्याला असे हे छानपैकी असे जोडून घेतलेत. आणि मग हे आता लावणार आहे मस्तपैकी, तेच लावायचं चाललंय. ओके, पूर्ण असं जोडले. आता हे तिथे लावणार आहे.
हे झालेले आहेत फुगे करूनच. हे असं हे लावलेलं आहे झुरमुळ्या आणि इथं हे असे फुलासारखे पण जोडणार आहे आणि हे पण असं आवरायचं चाललेलं आहे मस्तपैकी. हे बघू शकताय असं केलेलं आहे. <laughs> खूप वेळ चाललाय पण असू द्या, मनासारखं करायचं. पूर्ण असं जोडून घेतलेले आहेत फुगे. हे बघू शकता इथं आता चाललेलं आहे चिकन करायचं छानपैकी. हे वा वा वा, हे बघू शकताय <laughs> आतमध्ये पण आहे, छान फुगवायचं चाललेलं आहे. ओके, कसं होतंय छान. <laughs> चला, आणि इकडं चाललेलं आहे मस्त चिकन करायचं. हे हे मी टाकलेलं आहे ओला आपला मसाला, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण, हे तिळाचा कूट आहे, गरम मसाला, हळद आणि मिरची पावडर आणि हे आपला चिकन मसाला आणि इकडे कोथिंबीर चिरून ठेवलेलं आहे. असं चाललेलं आहे माझं मसाला करपेल, मी सगळं टाकून घेते. चला, इकडं सुकी फ्राय आहे आणि इकडे बिर्याणी अजून होतच आहे. हे शिजवून ठेवलेलं आहे आपलं चिकन स्टॉक आहे आणि हे बघू शकता हे शिजवलेलं चिकन. तर हे सगळं ह्याच्यामध्ये जाणार आहे मसाल्याचं कट. चला करून घेते मी मसाला माझा करपल व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये. हाय, बघू शकताय मस्तपैकी केक आत्ताच म्हणजे आत्ता जस्ट केला वाढदिवस. आणि चला म्हटलं एक इतक्या वेळ म्हटलं आवरलेलं दाखवत होतो, आता वाढदिवस झालेला दाखव म्हटलं. मस्तपैकी असा केक आणलेला होता, आईस केक. मुलाचा वाढदिवस झाला आताच. हे बघू शकता हे डेकोरेशन, चांगले फुगे ते फोडले मस्तपैकी. चला विश करा तुम्ही छान. हे बघा ते हे टेबल काचे खाली असं डेकोरेशन केलंय, किती छान वाटतंय का? छान वाटतंय ना? इथं आणि इथं अशी फुलं ठेवलेली आहेत. कुठे गेली हो का अशी, आणि वरती काच आहे हे, म्हणजे मस्तच, मला आवडलं म्हणजे छान. चला अशा प्रकारे केला आम्ही मस्तपैकी वाढदिवस. छान केक कापून हे डेकोरेशन करून कसं वाटलं? चला तुम्हीही विश करा. धन्यवाद.